कांद्याच्या भावावर नियंत्रण ठेवण्यासाठी केंद्र सरकारच्या वतीने नाफेडच्या मार्फत कांदा खरेदी केला जातो. भाव पडले तर शेतकऱ्यांना योग्य भाव मिळावा यासाठीही नाफेडची स्थापना केलेली आहे. सध्या नाशिक जिल्ह्यात नाफेडने कांदा सुरू खा कांदा खरेदी सुरू केलेला आहे. मात्र त्यांनी जो दर ठ ठरवलेला आहे तो प्रति क्विंटल चौदाशे पस्तीस रुपये आहे. त्याच्यापेक्षा जास्त बाजार समितीत दोन हजारपर्यंत भाव मिळत आहे. मग नाफेडचा फायदा काय असा प्रश्न शेतकरी उपस्थित करीत आहे. माझ्यासोबत बोलण्यासाठी शेतकरी आहे, त्यांच्याकडून जाणून घेऊया का नाफेडकडून त्यांच्या काय अपेक्षा आहे आणि त्यांना किती भाव मिळायला पाहिजे. काय म्हणाल, हा जी नाफेडची जी आता कांदा खरेदी सुरू झाली आहे आणि जो भाव मिळतो आहे आणि लिलावात जो भाव मिळतो आहे याच्यात किती तफावत आहे आणि नाफेडचा जो उद्देश आहे तो सफल होतो आहे का?
अजिबात सफल होत नाही. खरं तर नाफेडचं कामच आहे शेतकऱ्यांना जास्तीत जास्त कांद्याचा भाव मिळवून देणं, परंतु नाफेडनं आज चौदाशे पस्तीस रुपये दराने जो दर दिलेला आहे तो अतिशय कमी आहे. कारण आज व्यापारी अठराशे ते दोन हजार रुपये भावाने खरेदी करतायत. हे चौदाशे पस्तीस रुपये हा जो भाव काढला आहे कोणाच्या फायद्यासाठी हे काही कळत नाही. कारण चौदाशे पस्तीस रुपयामध्ये शेतकरी देतीलच कसे काय? त्याच्याच नाफेडने अनेक जाचक अटी केलेल्या आहेत. त्याची नोंदणी करणे, तो चाळीस एम एमचा कांदा, त्याच्यानंतर शेतकऱ्यांनी कांदे विकायला आणायचे का ते सायबर कॅफेवरती नोंदणी करायची, तेथेही ट्रॅफिक जाम असते, अनेक समस्या असते, कॉम्प् वेबसाईट हॅक होते, अनेक समस्यातून त्यांना जावं लागतं. परंतु नाफेडनं हे जे काही धोरण अवलंबलं अतिशय चुकीचं धोरण आहे. त्यांनी प्रत्यक्षात एन सी सी एफ आणि नाफेडमार्फत जी ख खरेदी आहे त्यांनी बाजार समितीच्या व्यापाऱ्यांबरोबर ती खरेदी केली पाहिजे आणि प्रत्यक्ष शेतकऱ्यांना त्याचा फायदा करून दिला पाहिजे. परंतु ती एन सी सी एफ कुठल्याही बाजार समितीत खरेदी करताना दिसत नाही. त्यांचे खरेदी केंद्र आहे, जिल्ह्यामध्ये दहा ते बारा खरेदी केंद्र आहे. शेतकऱ्यांनी त्या खरेदी केंद्रावर माल घेऊन जायचा. आज नांदगावचा शेतकरी पिंपळगावला कसं काय घेऊन जाऊ ते एवढा लांब कांदा, त्याला काय परवडणार आहे? ते बी चौदाशे पस्तीस. अतिशय चुकीची योजना सरकारने आखलेली आहे. माझं तर असं म्हणणं आहे की नाफेडने दोन हजार ते अडीच हजाराच्या दरम्यान कांदा खरेदी केला पाहिजे आणि प्रत्यक्षात त्या नाफेडने बाजार समितीमध्ये येऊन शेतकऱ्यांचा कांदा खरेदी केला पाहिजे, अशी माझी मागणी आहे.
या अगोदर जेव्हा कांदा मागच्या गेल्या वर्षी पाच लाख मेट्रिक टन कांदा खरेदी करण्यात आलेला होता, त्याच्यात मोठ्या प्रमाणात घोळ झालेला आहे. हे प्रकरण जे आहे ते हायकोर्टापर्यंत गेलेले. काय म्हणाले याविषयी?
अतिशय या दहा वर्षामध्ये पाच हजार कोटीचा घोटाळा या फार्मर प्रोड्युसर कंपन्या असतील, नाफेड एन सी सी एफ येथील अधिकारी असेल यांनी केलेला आहे. आता मागील आठवड्यामध्येच पिंपळगावचे सुधाकर मोरे जे आहेत शेतकरी, त्यांनी याचिका दाखल केलेली आहे आणि हायकोर्टाने ते ऐकून घेतलं आहे आणि अतिशय चांगला प्रतिसाद हायकोर्टाने दिला असून त्याची सुनावणी पंधरा जुलैला ठेवलेली आहे. अतिशय मोठा घोटाळा या ठिकाणी एन सी सी एफ या फार्मर प्रोड्युसर कंपन्या आणि नाफेडने केलेला आहे. फार्मर प्रोड्युसर कंपन्या नावाला फार्मर म्हणजे शेतकरी आहे, परंतु त्या प्रत्यक्षात आता त्या म्हणजे ह्या दलाल त्याच्यामध्ये घुसलेले आहेत आणि हे दलाल हा कांदा कमी रकमेनं खरेदी करायचा, आपल्या चाळ्यांमध्ये साठवायचा आणि तो जो नाफेड भाव देतो त्या भावात शेतकऱ्याच्या खोट्या नाट्या पावते भरून विकायचा, असा मोठा भ्रष्टाचार या ठिकाणी नाफेडने केलेला आहे आणि लवकरच त्याचं दूध का दूध आणि पाणी का पाणी हे हायकोर्टात सिद्ध होणार आहे.
यावर्षी केंद्र सरकारने जवळपास तीन लाख मेट्रिक टन कांदा खरेदी करणार आहे. पण आणि ज्या कांदा खरेदी सुरू का सुरू करण्यासाठी जे केंद्र आहे ते अपुरे आहे. मात्र हा जो भाव मिळत आहे तर कसं बघताय तुम्ही याच्याकडे? कारण कांद्याला किती खर्च येतो एक एकरी आणि त्याच्यातून जो भाव हे देत आहे नाफेड, तर परवडतो आहे का याच्यामुळे?
नाही, खरं तर नाफेडनी हा जो चौदाशे पस्तीसचा दर ठरवला आहे शासनाने, हा कशाच्या आधारे आणि याला काय काय निकष लावले इथंच शंका आहे. ज्या पद्धतीनं शेतकरी माल पिकवतो त्या माल पिकवण्यासाठी त्याच्या किती कॉस्ट लागते याची कुठलीही त्यांनी खातरजमा केलेली दिसत नाही किंवा प्रत्यक्ष शेतकऱ्याशी तडजोड केलेली नाही किंवा त्याची विचार विनिमय विचार विनिमय करून हा निर्णय घेतलेला नाही. हा कुठेतरी ए सी कॅबिनमध्ये बसून ठरवलेला दर आहे. आज जर बाजार समितीमध्ये आपण प्रत्यक्ष जर पाहिलं तर दोन हजार ते बावीसशे रुपये चांगला जो प्रतीचा माल नाफेड मागतं त्या मालाचा इथं दर आहे. जर बावीसशे दोन हजार रुपये बाजार असताना आम्ही शेतकऱ्यांनी का त्यांना चौदाशे पस्तीसमध्ये द्यावा? किंवा जेव्हा दर पडतो आठशे नऊशे रुपये होतो तेव्हा मग चौदाशे पस्तीसने हे आमच्याकडनं माल खरंच घेता का हो? माझा तर असा हा तो आपल्या स माध्यमातून प्रश्न आहे त्यांना. मग तेव्हा आपण कोणाचा माल घेतात, कोणाच्या खळ्यावर ट्रॅक्टर जातात, कोणाच्या शेतकऱ्यांच्या नावावर डुप्लिकेट पावत्या बनवल्या जातात? हा सर्व घोळ आहे आणि हा घोळ निपटवण्यासाठी यांनी ओपन फोरममध्ये जसं की नाफेडने N C S N C C एफने ह्या बाजार समितीमध्ये प्रत्यक्ष बाजार समितीमध्ये लिलावात सहभाग करावा आणि आमची अशी मागणी असेल. आम्ही अनेक वेळेस त्यांना बाजार समितीचे संचालक या नात्याने, शेतकरी या नात्याने त्यांच्याकडे पत्रव्यवहार पण आम्ही केलेला आहे, पण ते आम्हाला कुठल्याही प्रकारची दाद या ठिकाणी देत नाही. माझं त्यांना आव्हान राहील का आपण प्रत्यक्ष या बाजार समितीच्या ऑक्शनमध्ये ओपन यार्डमध्ये यावं आणि निलाव करावा आणि शेतकऱ्यांना योग्य तो न्याय द्यावा.
खरं तर नाफेड आणि एन सी एफ सीचे जे यासाठी आहे का त्यांनी बाजार समितीत उतरावं, स्पर्धा तयार व्हावी आणि व्यापाऱ्यांपेक्षा जास्त नाफेडकडून भाव मिळावा ही शेतकऱ्यांची अपेक्षा असते. मात्र ही अपेक्षा पूर्ण होते का?
ही अपेक्षा अजिबात पूर्ण होत नाही. त्यांनी खरेद्या कोणाला दिल्या आहे? सर्वात महत्त्वाचं माझं विचारणं हेच आहे शासनाला की त्यांनी जिल्ह्यात किती खरेद्या दिल्या आणि किती बाजार समितींना म्हणजे असे व्यापाऱ्यांना खरेद्या दिल्या आहे, कोणाला खरेद्या दिल्या हेच कळत नाही. नाफेडच्या खरेद्या फक्त चालू आहे असं वाटतं, कुठंही खरेदी नाही, काही नाही. आता जर त्यांनी त्यांना ज्या व्यापाऱ्यांना खरेद्या दिल्या असेल त्यांनी जर मार्केटमध्ये मालं घेतले तर दोन हजार ते अडीच हजार रुपये मार्केट होईल अशी शेतकऱ्यांची अपेक्षा आहे आणि व्यापाऱ्यांची अपेक्षा आहे, पण ते होतच नाही मुळामध्ये.
तुम्हाला काय वाटतं, किती एकरी जो खर्च आहे कांद्याला त्या तुलनेत आज तुम्हाला भाव मिळतोय का?
आज एकरी कमीत कमी पंचवीस ते तीस हजार रुपये कांद्याला खर्च येतो आणि तितका भाव आज मार्केटमध्ये नाही मिळत.
नाफेडकडून काय अपेक्षा आहे, त्यांनी काय भावाने खरेदी करावं? कारण आता ते चौदाशे पस्तीस रुपये दर देत आहे आणि ओपन लिलावामध्ये जवळपास दोन हजार भाव मिळतोय, तर नाफेडकडून काय अपेक्षा आहे तुम्हाला?
नाफेडकडून कमीत कमी तेवीसशे ते पंचवीसशे रुपये क्विंटलनी कांदा खरेदी करावा अशी शेतकऱ्यांची पण अपेक्षा आहे.
जी नाफेडची जी पॉलिसी आहे ती शेतकऱ्यांच्या हिताची नाही न नसल्याचा आरोप केला जातो आहे. शेतकऱ्यांना पाहिजे तेवढा नाफेडचा फायदा होताना दिसत नाही असा एक आरोप आहे. याविषयी तुम्ही काय म्हणाल?
एकंदरीत राज्य सरकारने नाफेड जेव्हा उतरवायचं होतं त्यावेळेस किमान मार्केटचं जे रेट आहे आता सध्याचे त्याच्यापेक्षा जास्त रेटनी म-, म-, निफा मार्केटमध्ये नाफेड उतरवायला पाहिलं होतं, परंतु राज्य सरकारने आता चौदाशे पस्तीस रुपयाने नाफेड खरेदी करतं आणि जे किरकोळ व्यापारी ते सुद्धा आज सतराशे साडेसतराशे रुपयाने मा-, कांदा खरेदी करत आहे. राज्य सरकारने फक्त एकंदरीत जिल्हा परिषद पंचायत समितीच्या ग्रामीण भागाच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हे नाफेड उतरवलं, एक शेतकऱ्यांना गाजर दाखवायचं आणि मतं घ्यायची हा याच्या मागचा एक डाव आहे. परंतु हा डाव अखिल भारतीय किसान सभा आणि सर्व शेतकरी हा या राज्य सरकारचा डाव समजून घेतलेला आहे की यांना फक्त शेतकऱ्यांना झुलवत ठेवायचं, काही द्यायचं नाही काही नाही. जर यांना खरोखर द्यायचं असेल तर यांनी किमान दोन हजार रुपये रेटनी त्याच्या किंवा त्याच्यापेक्षा जास्त रेटनी कांदा खरेदी केला पाहिजे, तेव्हा शेतकऱ्याचा खर्च निघेल आणि दोन पैसे पदरात पडणार आहे. अन्यथा खर्चसुद्धा निघणार नाही. एका बाजूला भरमसाठ खादीचे भाव वाढवलेले, एका बाजूला महागाई वाढली आहे, परत ट्रॅक्टरचे खर्च वाढले, शेतमजुरांचे खर्च, खर्च वाढले आणि दुसऱ्या बाजूला जर शेतकऱ्यांचा खर्चसुद्धा निघत नसेल तर या नाफेड नाफेडचा काही या मार्केटमध्ये नेऊन उपयोग नाही. म्हणून आमची अखिल भारतीय किसान सभेच्या वतीने मागणी किमान दोन हजारच्या पुढं नाफेडनी कांदा खरेदी केला पाहिजे असे आम्ही राज्य सरकारला एक इशारा देतो. नाही तर या पुढील काळामध्ये आंदोलन करण्याशिवाय आमच्याकडे पर्याय नाही.
एकूणच आपण बघितलं असेल तर नाफेड चा जो उद्देश आहे तो सफल होताना दिसत नाही आहे. नाफेड खुल्या लिलावामध्ये भाग घेत नाही आहे, ते फार्मर प्रोड्युसर कंपन्याकडून खरेदी करतात आणि जो ब भाव त्यांनी चौदाशे पस्तीस रुपये प्रति क्विंटल निश्चित केलेला आहे तो कशाच्या आधारावर केलेला आहे असा एक प्रश्न शेतकऱ्यांना पडलेला आहे. एकूणच नाफेडने जर त्यांना खरेदी कांदा शेतकऱ्यांना दिलासा द्यायचा असेल तर त्यांनी लिलावात भाग घ्यावा आणि किमान दोन हजारच्या पुढे भाव द्यावा अशी एकमुखी मागणी नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या वतीने केली जात आहे. Babu Shaikh, news eighteen Lokmat, Manmad.